राज्यात आणि देशात एकीकडे महिला दिन म्हणून आज मोठ्या जोमाने साजरा केला जातोय खरा, मात्र दुसरीकडे याच महिलांवर अन्याय होताना दिसून येतोय. बचत गटला प्राधान्य दिले जाते, परंतु काही महिलांच्या डोक्याला ताप झालाय. पिंपरी चिंचवडमधील मोशी परिसरातील काही महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून पैसे जमा केले होते आणि ते पैसे संस्कार ग्रुपच्या बँकेत जमा केले होते. आता त्या महिलांना त्याचीच रक्कम मिळत नसल्याने उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. बचत गट चालवण्यासाठी एकीकडे प्रशासन महिलांना प्रोत्साहन देते, तर दुसरीकडे मात्र काही ठिकाणी या बचत गटांचा गैरप्रकार घडताना दिसतोय. मोशीमधील काही महिलांनी देखील बचत गटाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यभराची जमापुंजी संस्कार ग्रुप बँकेत ठेवली होती. नावात संस्कार असलेल्या या संस्थेने मात्र महिलांना उपोषण करण्यावर भाग पाडले आहे. महिलांनी आपली बचत गटाची रक्कम परत मागितल्यावर या संस्कार ग्रुपने उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. संस्कार ग्रुपतर्फे महिलांना कोणताही प्रतिसाद आता मिळत नसल्याने महिलांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. गेंड्यांच्या कातडीवाले संस्कार ग्रुप अजूनही शुद्धीवर आलेला नाही. पोलिसांकडे तक्रार देऊनही कोणतीही मदत होत नसल्याची खंत महिलांनी व्यक्त केली आहे.
बचत गट महासंघ आहे. आमचे बचत गट दोन हजार तेरापासून चालू झालेले आहेत. आमचे अध्यक्ष राणी वैकुंठ कुंभार आणि उपाध्यक्ष कमळ शेळके. आमचे गट तीन वर्ष, दोन वर्ष आणि एक वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये आमचं पूर्ण झालेलं आहे, त्याला आमची मुदत संपून एक वर्ष झालेले आहेत, पण आत्तापर्यंत फक्त तारखा दिलेल्या आहेत आणि जे चेक दिले आहेत ते चेक आदल्या दिवशी म्हणणार की टाकू नका. म्हणजे आमचं आत्तापर्यंत फसवणूकच होत गेलेली आहे. आत्ता पण ते नाही का एक स्टॅम्प पेपरवर लिहून देतात की सहा महिन्यानंतर पैसे देऊ, आणि जो चेक देतात ते तो पण सहा महिन्यानंतरचाच देतात ते. आणि त्याच्यातही असं म्हणजे मी तर प्रत्यक्षात पाहिलं नाही, पण म्हणतात की तो सहा महिन्यानंतरही तीन महिन्यांनी पुढे टाकायचा आहे बँकेमध्ये. पण मला विश्वास नाही आहे, कारण महिला खूप गरीब आहेत, माझ्या तीनशे महिला आहेत की त्या अक्षरशः खुरपायला जाणार आहेत. आता इथं जरी रोज येतात ते दिवसभर एक वाजेपर्यंत खुरपणार, त्यानंतर इथं येणार आणि रोजचा गाडी खर्च तो करणार. त्या अशा महिलांचे पैसे, म मजुरी करणाऱ्या महिलांचे पैसे, या लोकांसाठी मग मी काय करावं? तर त्या प्रत्येक गोष्टीला मला त्रास देतात, मानसिक छळ माझा होतो, त्या मला त्रास देणार. मी पुढच्यांना फोन करू शकत नाही, कारण त्यांचे आज नऊ महिने झाले फोन बंद आहेत. मग आमच्यासारख्या महिलांनी कुठं जायचं? आज सहा मै सहा दिवस झाला आम्ही उपोषणाला बसलोय. इथले जे स्थानिक अधिकारी कोणी असतील ते कोणीही दखल घेत नाही, कोणीच लक्ष दिलेलं नाही. ज्याही आम्ही मीडियावाल्यांना फोन केला आहे तेही लक्ष घालत नाही.
किती रुपयांची तुमची फसवणूक झाली आहे?
माझे स्वतःचे बत्तीस लाख आहेत.
असे किती तुमच्याकडे महिला गट आहे आणि किती महिला आहेत तुमच्याकडे?
माझ्यासारखा समन्वयिका म्हणून सत्तर आहे, ते टोटल वीस ते अठरा कोटी असेल.
मग याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला केली होती, काय तिथे तुम्हाला?
चार जानेवारीला एका समन्वयिकेने तक्रार केलेली आहे, पण अद्यापही ते म्हणतात की गुन्हेगार फरार आहेत.
मग नेमकी पोलिसांकडून काय अपेक्षा होती तुमची नेमकी आता?
माझी अशी अपेक्षा होती की आत्तापर्यंत भेटला पाहिजे त्या गुन्हेगार, कारण एक महिन्यापूर्वी तो मला पुण्यात भेटला होता. मला ते मागच्या दोन तारखेला म्हणजे ते मला डिसेंबरमध्ये सत्तावीस अठ्ठावीस तारखेला भेटले. मला म्हटले ते दोन जानेवारीला ते पैसे देणार होते, पण अद्यापही काय त्यांचा फोन नाही काय नाही. पण त्यावेळेस मला त्यांनी समजवून घरी पाठवलं की नक्की देणार म्हणून. बस त्याच्यानंतर फोन स्विच ऑफ, फोनचं उत्तर नाही, काय नाही. पण इथं बसल्यानंतर एकदा फोन आला त्यांचा, पण मी काही बोलले नाही, कारण माझी ही अध्यक्ष हिला खूप त्रास आहे. मावळ भागातून ही काम करते, इतका त्रास आहे. अजूनही तिला म्हणतात तू तिकडं मर, उपोषणला बस, मेल मेली तरी चालेल पण आमचे पैसे दे. मग आज त्यांचे पैसे ते मागणारच आहे, पण आम्ही हे सांगणार कोणाला, कारण इथं कोणीच दखल घेत नाहीये. आम्हाला अशी अपेक्षा होती की जे आत्ता नवीन पिढी जी निवडून आलेली ती तरी थोडंफार लक्ष घालेन की आज महिला आहेत, या महिलांसाठी काहीतरी करावं. कोणी लक्ष घालत नाही. पण काल एक अधिकारी आले होते, पोलीस अधिकारी. मी म्हटलं जाऊ देत, आठ मार्चच्या निमित्ताने तरी आम्हाला महिलांना काहीतरी भेटेल. तर ते म्हणले नाही, तुम्हाला त्या दिवशी तुम्ही दवाखान्यात ॲडमिट असाल. पण यांनी मला जर आदल्या दिवशी सांगता आधीच सांगता ते, पण माझं असं म्हणणं आहे की पूर्ण जनतेने याचं काळजी घ्यावी की मी जर आठ मार्चपर्यंत उठ उठले तर हा सगळ्या महिलांचा एक मोठं अभिनंदन आणि स्वागतच राहील की त्यांचा हक्काचे पैसे मिळतील. ही निवे माझं एक सर्वांना असे कळकळीचे निवेदन आहे की महिलांचा जो पैसा आहे तो बचत गटाचा आहे आणि बचत गट हा जर रजिस्ट्रेशन आहे तर मग पैसे भेटायला इतके दिवस का, मग का कोणीच दखल घेत नाहीये.
काय नाव तुमचं?
माझं नाव मनीषा नितीन गंगावणे, राहणार आळंदी.
तर तुम्ही महिला एवढंच म्हणणं आहे किंवा कमिशनर ऑफिसर ज्या रश्मी शुक्ला मॅडम आहेत त्यांच्याकडे माझं एवढं एकच म्हणणं आहे की तुम्ही आमचे सत्कार महिलांचे करता महिला दिनाच्या दिवशी, जर आम्हाला गोरगरिबांना आमचे पैसे दिले तर तो खऱ्या अर्थाने आमचा सत्कार केल्यासारखाच आहे. सर, ह्यांनी I S I mark दिलेला आहे ह्या बचत गटाला, तर मग आम्हाला जे येतात विचारायला अधिकारी की तुम्ही इथं कसे काय टाकू शकता जर बँकेचं ह्यांना हे नाही तर, मग हे I S I mark ह्यांना कोण देतं? गव्हर्नमेंटच देतं ना. मग त्या निमित्ताने आम्ही इथे टाकलेले पैसे मग हे सरकारने आम्हाला काढून दिले पाहिजेत ना.
काय सांगाल?
सर, हे आम्ही बचत गट हा बचत करण्यासाठी महिला करत असतात पैसे. इथं आम्ही बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये कुठेतरी महिला पुढे येऊन हे पैसे जमा करत असतो. मग ह्यांच्यासारखे लोक जर आमचे पैसे बुडवत असतील तर आम्ही जाणार कोणाकडे?